नमस्कार, हरिओम. आपण दहावा अध्याय विभूतियोग पाहत आहोत. विभूती म्हणजे श्रेष्ठातील श्रेष्ठ आणि हेच विभूती स्वरूप अर्जुन ऐकण्यास उत्सुक आहे. आज आपण या अध्यायातील सतरावा आणि अठरावा श्लोक पाहणार आहोत. पण श्लोकांना सुरुवात करण्याआधी हे चॅनल जर अजून कोणी सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहून लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून जरूर कळवा. आता आपण श्लोक पाहण्यास सुरुवात करूया. कथं विद्यामहं योगिं स्त्वां सदा परिचिन्तयन् केषु केषु च भावेषु चिन्त्योऽसि भगवन्मया विस्तरेणात्मनो योगं विभूतिं च जनार्दन भूयः कथय तृप्तिर्हि शृण्वतो नास्ति मे मृतम्. मागील श्लोकात आपण पाहिले, भगवंतांच्या लीलामय स्वरूपाला दिव्य शक्तीचे देवता, सामान्य माणूस आणि मायावी दानव सुद्धा जाणू शकत नाही. भगवान स्वतःच स्वतःला जाणत असतात, हे आपण मागील श्लोकांमध्ये पाहिले. आता पुढे अर्जुन विचारतो, हे भगवन, मी कोणकोणत्या प्रकारे चिंतन करू, कोणकोणत्या भावामध्ये चिंतन करू, ज्यामुळे मी आपल्याला पूर्णपणे जाणू शकेन. हे जनार्दना, आपल्या विभूती आणि योगास सविस्तरपणे सांगावे, कारण आपल्या अमृतमय वाणीने माझे मन तृप्त होत नाही, माझी उत्कंठा वाढतच आहे. सर्व काही सविस्तरपणे श्रवण करावे असे वाटत आहे. अर्जुन भगवंतांचे स्वरूप ऐकण्यासाठी व्याकुळ होत आहे. आता आपण हे दोन्ही श्लोक या श्लोकांच्या शुद्ध उच्चारणासाठी पुन्हा एकदा पाहूया.
कथं विद्यामहं योगिं स्त्वां सदा परिचिन्तयन् केषु केषु च भावेषु चिन्त्योऽसि भगवन्मया विस्तरेणात्मनो योगं विभूतिं च जनार्दन भूयः कथय तृप्तिर्हि शृण्वतो नास्ति मे मृतम्.
सतराव्या श्लोकामध्ये पहिल्या ओळीत योगिम स्त्वाम हा शब्द आपण योगिम आणि स्त्वाम असा फोडून म्हणू. म्हणजे ही ओळ आपण कथं विद्यामहं योगिम स्त्वाम सदा परिचिन्तयन्
अशी म्हणू. आता दुसऱ्या ओळीमध्ये चिंत्योसी या शब्दात यला त व न जोडून जोडाक्षर बनले आहे. यामध्ये आपण यचा उच्चार व्यवस्थित करू. तसेच या अक्षरानंतर अवग्रह आहे म्हणून त्या पूर्वीच्या अक्षराचा उच्चार आपण किंचितसा लांबवू. म्हणजे ही ओळ आपण केषु केषु च भावेषु चिंत्योऽसि भगवन्मया अशी म्हणू. आता अठराव्या श्लोकामध्ये दुसऱ्या ओळीत मे मृतम या शब्दात अवग्रह आहे म्हणून त्या पूर्वीच्या अक्षराचा उच्चार आपण किंचितसा लांबवू. म्हणजे हा संपूर्ण श्लोक आपण विस्तरेणात्मनो योगम विभूतिं च जनार्दन भूयः कथय तृप्तिर्हि शृण्वतो नास्ति मे मृतम असा म्हणू. या श्लोकांमध्ये ज्या ठिकाणी जोडाक्षरे आली आहेत त्यांचा उच्चार आपण व्यवस्थित करू आणि त्या पूर्वीच्या अक्षरावर किंचितसा जोर देऊ. तसेच वेलांटी उकारांचे सर्व ऱ्हस्व दीर्घ उच्चार देखील व्यवस्थित करू. या काही गोष्टी लक्षात घेऊन आपण हे दोन्ही श्लोक पुन्हा एकदा पाहूया.
कथं विद्यामहं योगिं स्त्वां सदा परिचिन्तयन्। केषु केषु च भावेषु चिन्त्योऽसि भगवन्मया। विस्तरेणात्मनो योगं विभूतिं च जनार्दन। भूयः कथय तृप्तिर्हि शृण्वतो नास्ति मे मृतम। अर्जुनाला भगवंतांचे दिव्य स्वरूप अधिकाधिक सविस्तरपणे ऐकण्याची इच्छा होत आहे आणि ते भगवंतांना सांगण्याची तो विनंती करत आहे. आता भगवान अजून काय सांगतात हे आपण पुढील श्लोकांमध्ये पाहूया. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. आपला हाच प्रतिसाद कायम राहू द्या. आपण लवकरच पुढील व्हिडिओसोबत भेटू. धन्यवाद.